ब्रॉट टू यू बाय पालवी अॅग्रिको आता शेतीसाठी जे काही लागणार ते घरपोच मिळणार तेही मोबाईलच्या एका क्लिक त्याने बिल मांडून त्याचं एक्सप्लेनेशन व्यवस्थित दिलेलं नाही देता ते म्हणते याच्यात काहीच नाहीये आणि फार किरकोळ आहे एक्सप्लेनेशन काय बेसिसवर हा विषय आहे हे सभागृहाला समजावून सांगितलं पाहिजे घाई तुम्हाला आहे मलाही मान्य आहे नाही काही कळलच नाही तुम्ही बोललेलं आम्हाला नाही नाही मी इथंच होतो आपल्या राहुल राहुल वर चाललेला अन्याय बघत होतो त्यात तुम्ही काहीच बोलला नाही याच्यावर तुम्ही गडबडीत लवकर तर माझी विनंती आहे की क्रायटेरिया आपण पंचावन्न टक्के खाली आणलाय का सुप्रीम कोर्टाने तो खाली आणायला सांगितलाय का ते रूल मध्ये घालणार आहे का बिलातन हे काढण्याचं कारण काय सन्मान्य सदस्यांनी सांगितलं त्याप्रमाणे याचं एक्सप्लेनेशन द्या मग आम्ही त्याच्यावर बोलतो अध्यक्ष महोदय मी अतिशय क्लिअरपणे सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार आपण ती किमान तीन वर्षाची प्रॅक्टिसची अट टाकलेली आहे असं मी स्पष्टपणे सभागृहाला सांगितलेलं आहे राहिलं प्रश्न टक्केवारीचा तर त्या संदर्भामध्ये जेव्हा जे एम एफ सीला आणि कुठल्याही याला टक्केवारीची अट नाही आहे आणि त्यामुळे ही टक्केवारीची अट जी पंच्याण्णव टक्के होती ती काढून घेण्यात आलेली आहे आणि ते समकक्षपद असल्याने जे नियम जे एम एफ सी ला होते तेच नियम लेले। एक मिनेट, एक मिनेट, बोला। या ठिकाणी लावण्यात आलेले मिनिट मिनिट बोला पंचावन्न टक्क्याची अट या अंतिम तिसऱ्या वर्षाच्या परीक्षेला पंचावन्न टक्क्याची अट जर काढत असाल तर याचा अर्थ पस्तीस टक्कावाला व्यक्ती सुद्धा त्या तिकडे येऊ शकतो मग आपण तिकडे सुद्धा हे करा आले जी जी तका, तका, कर की आलेल्या अर्जामध्ये जे आयएस्ट असेल त्याचे खालचे तो प्रथम आणि त्याचे खालचे दोन म्हणजे अडुसष्ट टक्कावाल्यांनी जे अर्ज केला असेल तर अडुसष्ट टका सासष्ट टक्का बासष्ट टका ज्यांनी अर्ज केला आहे अदरवाईज ज्याला माझी चॉईस अशी आहे की मला सदोतीस टक्कावाला घ्यायचा आहे मी अधिकारी आहे मला नेमणुकीचा अधिकार दिला आहे तर सदोतीस टक्कावाले मी तीन घेऊन टाकणार मग आपण याचा कमीत कमी ते उल्लेख केला पाहिजे अध्यक्षमध्ये दे। आपण भविष्याच्या न्यायव्यवस्थेची चिंता या सभागृहात जर करायची आली असेल तर आपण अशी मोकळी जागा सोडता येत नाही म्हणून माझी शासनाला आणि सरकारला आणि मंत्री महोदयांना विनंती आहे की त्यानंतर जर पंचावन्न टक्केची अट काढायची असेल तर खुशाल काढा पण त्याच्यामध्ये अर्जामध्ये आलेली हायएस्ट पर्सेंटेज आणि त्याचे खालचे दोन अशी जर आपण सामील करा अशी आमची सूचना आहे उत्तर घेऊया ना एकतर तुम्ही अंतिम वर्षाचे गुण म्हणागा होता आमचं असं म्हणणं आहे की सरासरी तीन वर्षाचा कोर्स असेल तर सरासरी साठ टक्के पाच वर्षाचा कोर्स आहे सरासरी साठ टक्के आणि असं कोणी सांगितलं हो? की सुप्रीम कोर्टाने किमान म्हणत गाय आता याच्यामध्ये किमान तीन वर्ष उद्या तुम्ही म्हणाल नाही दहा वर्षाची प्रॅक्टिस असेल तर तो, तो येणार नाही असं थोडी आहे कारण नसताना असे जर तुम्ही उद्या न्यायपालिका किंवा तस्सम सेमी न्यायपालिकेमध्ये असे पस्तीस टक्के वागे का कॉपी करून पास होणारे जर तुम्ही नेमगे उद्या सागर राज्य बिघडत राज्य बिघडतं आता तुम्ही त्याच्यामध्ये पहिल्या अटेम्प्टमध्ये मध्ये ग आता तुम्ही पहिला अटेम्प काढून टाकता असं दिसत आहे म्हणजे तुम्हाला एटीकिटी वागे ढक्कल गाडी वागे नापास होणारे श्रीमंत मायबापाचे जे कॉपी करून पास होतील सेंटर ज्याच्या बापाचा आहे तिथं पेपर देणारे असे पास करून इथं जायचे आहे का अगोदरच दोन लाख सत्तेचाळीस हजार आठशे सत्त्याण्णव कोटी खर्च होत आहे आता अजून वाढ करायची आहे का आपण सुप्रीम कोर्टाची अनुमती मागा मी जातो सुप्रीम कोर्टा भेटायला की सुप्रीम कोर्टाचा असा निर्णय असू शकते का की गुणवान आणि धनवान यामध्ये गुणवान मागे जावा आणि धनवान पुढे जावा हा कोणता नियम आहे याच्यामध्ये तुम्ही हा नियम बदल तुम्ही सांगा की असं टाकता येत नाही साठ टक्क्याच्या वरती असणारा एपीएस होईल जो तीन वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त प्रॅक्टिस केली आहे जे आहे ना आपले केसेस घेण्यासाठी चिंता कशा करता सरकारच्या पगारांनी कशा करताय तुम्ही तुम्ही तेवढा बदल करा हे कोण सांगताय त्याचे नातेवाईक वकील आहे का जरा वीस द्या बरं जेवढे हे तुम्हाला बनवून देणारे ना कायदे आणि हे यांचे कोणीतरी नातेवाईक वकिलीच्या परीक्षेत असेल पर्सेंटेज कमी आहे आणि तुमच्या माध्यमातून हे सर्व काम करून घेताय ते तुम्ही फसू नका त्याच्यात काळा यांच्या याद्या कोण कोण वकील आहे अध्यक्ष सुधीर भाऊ यांनी सांगितलं बरोबर आहे की आपला दिवसेंदिवस दर्जा खाली अधिकृतपणाने कायद्या दुरुस्त्या करून करायला लागलोय आपण आणि सुप्रीम कोर्टाला काय वाटतं यापेक्षा या, या सभागृहाला काय वाटतं याप्रमाणे हा सभागृहाचा कायदा करतोय आपण आणि सुप्रीम कोर्टाने आपण जे उद्देश आणि कारण निवेदन दिलंय त्यात त्यांनी असं सांगितलेलं आहे की वीस मे पंचवीसच्या न्यायनिर्णयामध्ये असा निर्णय दिला आहे की दिवाणी न्यायाधीश कनिष्ठस्तर पदाच्या परीक्षेस बसू इच्छिणाऱ्या उमेदवारांनी उक्त परीक्षेस पात्र होण्यासाठी किमान तीन वर्ष कालावधीसाठी विधी व्यवसाय केलेला असला पाहिजे अशी सुधारणा करा करा ना पंचावन्न टक्क्याचं काढायचं काय गरजच नाही द्या माझं होऊ दे माझ्यानंतरच द्या तुम्ही पंचावन्न टक्के हा का क्रायटेरिया जो आहे तो क्रायटेरिया काढण्याचा काही गरज आहे असं मला वाटत नाही अध्यक्ष महोदय सर्वात महत्त्वाचं म्हणजे मा सन्माननीय सुधीर भाऊंनी सांगितलं त्याप्रमाणे दिवसेंदिवस अधिकाऱ्यांचा दर्जा सुमार व्हायला लागला आहे अधिकारी होयबा व्हायला लागलेत अधिकारी मंत्री महोदयांना नियम सांगायलाही घाबरायला लागलेत आणि मंत्र्यांच्या विरोधी बोलणं हे अवघड आहे असे साधारणपणे सुमार एकेकाळी या महाराष्ट्रात अशी परिस्थिती होती की आय एस अधिकारी अपराईटली सांगायचे हे करता येणार नाही हे मी करणार नाही अशी परिस्थिती होती आणि ती ज्यावेळी अस तशी परिस्थिती असते त्यावेळी मंत्री महोदयांच्याकडून चुकाफार कमी होतात आणि त्यामुळं माझी विनंती आहे तुम्ही उच्च विद्याभूषित असाल आणि आहात असं माझं ठाम मत आहे तुम्ही वकील आहात ॲडव्होकेट आहात तुम्ही वकील आहात किती पर्सेंट मात पडले तुम्हाला <laughs> पंचावन्न टक्क्याच्या वर असाल तर तुम्ही असा कायदा चालू शकत नाही <laughs> बरोबर <तुम्हार> आहे <है> ना <laughs> आपल्या दुःख आपल्या दुःख दुसऱ्यांना होऊ नये म्हणून अध्यक्ष मोदय काही कायद्यात व्यवस्था असेल <laughs> मग मी बसेन लगेच पंचावन्न टक्क्याच्या खाली असेल तर मी लगेच बसतो तुमचा अवमान करणं हा उद्देश नाही पण अध्यक्ष महोदय या महाराष्ट्रामध्ये आपण ज्यावेळी परीक्षा देतो त्यावेळी सगळ्यात गुणवानाला पहिली प्रायोरिटी मिळाली पाहिजे आणि त्यामुळं शक्यतो आता परीक्षा होताना मुनगंटीवार साहेबांनी सांगितलं परीक्षेतही काय काय होतं ते सगळं करून त्यातनं जोवर येतोय त्याला पुन्हा रिलीफ देणं हे योग्य नाही <laughs> तीन वर्षाचा कालावधी हा सुप्रीम कोर्टाने सांगितलाय आम्हाला मान्य आहे परंतु पंचावन्न टक्क्याच तर मी तर म्हणेन की साठ टक्के नाही <Encour sniffing> <hlan> मी माझा सगळं हसू मागे घेतो पटलावरही काढून टाका ते पण अध्यक्ष महोदय प्रायोरिटी मेरिटला पाहिजे आणि जोपर्यंत आपण मेरिटला अध्यक्ष महोदय महत्व देत नाही तोपर्यंत अध्यक्ष आपली प्रगती जास्त वेगानं होणार नाही आणि म्हणून या दर्जाचे अधिकारी जिथं आपण नेमणार आहात त्या सर्व चॅरिटी कमिशनच्या सार्वजनिक धर्म धार्मिक धर्मादाय विश्वस्त व्यवस्था ज्यांच्या हातात आपण देणार आहे त्यांना जास्त कॉम्पिटेटिव्ह एन्व्हायरमेंटमधून आलेलं पाहिजेत ते अधिक क्लीन पाहिजेत त्यांना मेरिट पाहिजेल आणि म्हणून माझी आपल्याला अतिशय कळकळीची विनंती आहे की हा पंचावन्न टक्क्याचा कायद्याला काढणं म्हणजे ही तरतूद काढणं याला माझा विरोध आहे आणि आपणही माझ्याशी सहमत व्हाल असा मला विश्वास आहे चला मंत्री महोदय अध्यक्ष महोदय मी सर्वप्रथम सभागृहाला सांगू इच्छितो की ही जी निवड आहे ती स्पर्धा परीक्षेतून होणार आहे आता आणि आपण जे एम एफ सीमध्ये आणि दिवाणी न्यायाधीश मध्ये जे अट होती ती अट आपण ही समकक्षपद असल्याने आपण ही अट याच्यात आता तीन वर्षाची लागू ला। करत आहोत जेएमएफसी आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तर या, या हे स्पर्धा परीक्षेतून होत असल्याने आपण सिमिलिटी ठेवत आहोत आणि त्यामुळे जे जे एम सी साठी आणि दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ साठी स्पर्धा परीक्षेमध्ये टक्केवारी चट नसते त्यामुळे टक्केवारी चट काढून टाकण्यात आलेली आहे आणि म्हणून माझी सभागृहाला विनंती की बिल मंजूर करावं आपला गा तर्क गावताय तुम्हाला गा साठ टक्क्याची अट टाकता येते आणि असं आवश्यक नाहीये की तुम्ही जे सांगत आहात की तिथं गागू आहे म्हणून इथे गागू करा हे बरोबर नाही आपण त्यांची कॉपी केली पाहिजे असं नाही त्यांची नक्कल केली पाहिजे असं नाही तुम्ही साठ टक्क्याची अट तुम्हाला लावताच येत नाही असं उत्तर द्या उत्तर देते महोदय सन्मान्य सुधीर भाऊ असो किंवा सभागृहाचे सर्व सदस्य असो आपण अध्यक्षमध्ये स्वतः वकील आहात एक नामवंत वकील आहात अध्यक्षमध्ये स्पर्धे परीक्षेमध्ये आपण अट ठेवली नाही त्या स्पर्धे परीक्षेमध्ये अध्यक्षमध्ये त्याची एंट्रन्स एक्झाम असते याची एन्ट्रन्स आपण आता सुरू करत आहोत ॲडमिनिस्ट्रेटिव्ह पॉवर ज्यांना ज्यांच्याकडे अध्यक्षमध्ये मान्य मंत्री महोदय आपण त्या सचिवाकडनं येणाऱ्या चिठ्ठ्यावर भरोसा करू नका आमच्यावर करा आमच्यावर करा अध्यक्ष महाराज महोदय या सभागृहाच्या सदस्यांवर करा ही व्यवस्था पुढच्या काळामध्ये चालवायची असेल तर आपल्याला ही सुदृढ आणि सोबल करावी लागेल आणि त्यामुळे पंचावन्न टक्के काढाय टाकायची सुद्धा त्या सचिवांकडून आली असेल आणि आज जर त्यांना गळावर येत आहे की साठ टक्के किंवा अधिक असेल त्याच्या खाली दोन अधिक असेल तो पहिला आणि त्याच्या खाली दोन असे जर आपण करणार असो अध्यक्ष महोदय तर माझी विनंती आहे मग अध्यक्ष महोदय हे पंचावन्न वर्षाची अट काढण्यासाठीच कारण आपण बनू नका आपण याला वाढवता आली तर साठ टक्के करा अन्यथा पंचावन्न टक्के कायम ठेवा पंचावन्न अध्यक्ष महोदय मी अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की हे समकक्षपद असल्यामुळे ती तिथून ट्रान्सफर आणि पोस्टिंग इथे होते ही समकक्षपद असल्यामुळे आपण यामध्ये विसंगती ठेवत थे नाहीये दुर्दैवाने प्रश्नोत्तराच्या सुरू झालेला आहे वस्तुस्थिती अशी आहे नाही एकदा अतिशय स्पष्टपणे सांगितलेलं आहे की स्पर्धा परीक्षेमध्ये कुठलीही टक्केवारीची अट नाही आहे त्यामुळे आपण सुप्रीम कोर्टाच्या आदेशानुसार सिमिलर पद असल्यामुळे तिन्ही रिक्रुटमेंटला सारख्या आणि नियम लावलेले आहे ला हे मी सभागृहाला नम्रपणे सांगू इच्छितो टक्के करता येत नाही तर सांगा की तुम्ही ज्या स्पर्धा परीक्षा सांगताय मी कितीतरी स्पर्धा परीक्षेमध्ये तुम्ही एक मिनिमम अहतेमध्ये पंचेचाळीस टक्के असावे असं घेता आता तुम्ही जे सांगत आहात की महाराष्ट्राच्या कोणत्याही स्पर्धा परीक्षेमध्ये मिनिमम क्वालिफिकेशन पर्सेंटेज नाही सांगा ना की साठ टक्के करता येत नाही शासनाला एवढं सांगा ठीक आहे एक मिनिट एक मिनिट एक मिनिट एक मिनिट मंत्री महोदय सदस्यांची विचारणा एवढीच आहे की कि आपण किमान पंचावन्न टक्क्याची जी अट होती ती शिथिल केलीत ती काढून टाकलीत त्यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जे स्पष्टीकरण दिलेलं आहे ती पंचावन्न टक्क्याची अट शिथिल करण्यासंदर्भातली त्यांचं म्हणणं आहे की पंचावन्न टक्के, टक्के काय तुम्ही साठ टक्के पण लागू करू शकतात तर सिंपल तुम्ही पॉइंटेड उत्तर द्या पंचावन्न टक्क्यापेक्षा जास्त तुम्ही कायद्यानुसार करू शकता की करू शकत नाही नंबर एक आणि नंबर दोन पंचावन्न टक्क्याची अट शिथिल करण्याची नेमकी कारणं काय बसा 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 मी देतो उत्तर मी सन्मा सर्व सन्मान्य सभागृहाच्या सदस्यांना नम्रपणे नमूद करू इच्छितो की जे एम एफ सीमध्ये आपल्याला कुठली पंच्याण्णव टक्केची अट नाही आहे दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तरमध्ये कुठली पंचावन्न टक्केची अट नाही आहे आणि त्यामुळे सुप्रीम कोर्टाने काय निकाल दिला आहे की हे समकक्षपद आहे आणि त्यामुळे आपण चॅरिटी कमिशनरमध्ये तीन वर्षाची प्रॅक्टिस ही कम ही अट कंपल्सरी करत आहोत ही अट कंपल्सरी करताना तिन्ही रिक्रुटमेंटमध्ये मध्ये विसंगती राहू नये म्हणून आपण पंचावन्न टक्केची अट रिलॅक्स केलेली आहे जर साठ टक्केची अट आपल्याला टाकायची असेल तर ही, ही बाब तपासून पाहण्यात येईल आणि फक्त एक ठिकाणी नाही तर ते तिन्ही ठिकाणी टाकावी लागेल हे मला आपल्याला सांगायचं सुधीर भाऊ सुधीर भाऊ एक मिनिट मंत्री महोदयांनी आता उत्तर देताना स्पष्टपणे सांगितलेलं आहे कि वेगवेगळ्या फोरम्सवरती विसंगती होऊ नये म्हणून त्यांनी एक ती अट कॉमन ठेवलेली आहे पंचावन्न टक्के शिथिल केलेली आहे तर मला वाटतं ती जर धारणा असेल तर मला वाटतं जस्टिफाईड आहे ना त्या पे कमिशन मध्ये समकक्ष पद ठरवण्याचंही एक व्यवस्था आहे व्याख्या समकक्ष पद याचा अर्थ त्या ठिकाणी शिक्षण अर्हता नसून त्याची कार्य इतर पद्धतीमध्ये ते समकक्ष असतं आता इथं हे काय म्हणताय त्यांनी केलं आता इतर, के इतर राज्यामध्ये पर्सेंटेज असेल तर मग काय करायचं तुम्ही असा हट्ट का करताय मी तर मी तर तुम्हाला विनंती करेन की तुम्ही तुम्ही यांना फक्त इकडून तिकडे जाता येतं तर ते अगोदरही जाता येत होतं तेव्हा पंचावन्न टक्के वाट होती आता तुम्ही पंचावन्न टक्केची अटही काढताय आता साठ टक्के तर करणं सोडा म्हणजे नाश्त्या जेवायला आलेल्या माणसाला तर नाश्ता न ना देता रिकामं पाठवल्या जात आहे तसं आहे आता तुम्ही पंचावन्न टक्के कायम ठेवत नाही त्याला तर्क काय इतर राज्यात काय व्यवस्था आहे इतर राज्यामध्ये राज्या सुप्रीम कोर्टाच्या आदेशांनी काय केलं आहे हे कोणतीही माहिती न घेता एका मिनिटात कोणीतरी लिहायचं दोन क दोन कक्ष सत्तेचाळीस हजार कोटी खर्च केल्यावर लिहून टाकायचं की नाही हे असं समकक्ष आहे अरे समकक्ष आहे म्हणजे समकक्ष तर अनेक पद असतात आपल्याकडे पोलीस इन्स्पेक्टर तहसीलदार अनेक पद समकक्ष आहे म्हणून तहसीलदार आपण मैदानावर धावायला जातो का असं थोडी असतं समकक्ष आहे आणि मिततानी करणं आपण समकक्ष आम्ही फक्त एवढं विचारतोय की कायद्याच्या चौकटीत हे करण्याचा अधिकार जो तुम्ही विचारला कायद्याच्या चौकटीत हा करण्याचा अधिकार तुम्हाला आहे का तुम्ही नाही म्हणा मग आम्ही अभ्यास करून इच्छा नसतानाही मित्रावर हक्कभंग टाकू एवढंच अध्यक्ष महोदय स्पष्टीकरणामध्ये मंत्री मोदयांनी समकक्षाचा विषय काढला नाही आत्ता त्यांनी काढला अध्यक्ष अध्यक्षमध्ये सभागृहाचं सगळ्यांचं दोन्ही बाजूचं एकमत दिसतंय की मेरिट कमी करू नये आणि म्हणून पंचावन्न टक्क्याची ही अट या कायद्यात बदलू नये आणि दुसरीकडे जर समकक्ष कोणी असतील तर त्यांनाही पंचावन्न टक्क्याची किंवा साठ टक्क्याची अट लावायला हरकत नाही पण आता कायदा पास होतो आहे एकदा पास झाला तर परत काही करता येणार नाही म्हणून सभागृहाचं बहुमत नाही मला वाटतं एकमत आहे की सर्वांचंच मत आहे की पंचावन्न टक्क्याची अट काढू नये आणि ती काढण्याचा आग्रह आपण मंत्री मोदय करू नका आपला स्वभाव फार चांगला आहे पण पंचावन्न टक्क्याच्या खाली जायचा प्रयत्न का, का करताय माझी शंका खरी ठरणार नाही असा विश्वास आहे माना भाऊ एकश महाराज आदेश महाराज मला दोन मिनिट उत्तर उत्तर टक्केवारीचे नसते आणि त्यामुळे तिन्ही ठिकाणी आपण सेम रुल्स या ठिकाणी लावलेली ला आहे स्पर्धा परीक्षेमध्ये टक्केवारीची अट नसल्यामुळे ही अट अवघडण्यात आलेली आहे ही बाब मी पुन्हा सभागृहाच्या लक्षात आणून देऊ इच्छितो अध्यक्ष महाराज जेव्हा आपण कायदा करतोय विधानसभेमध्ये असं सगळे एकत्र बोलण्यात काय अर्थ अध्यक्ष महाराज जेव्हा कायदा आपण विधानसभेत करतोय तर कायदा जेव्हा विधानसभेत करत असताना आपण एक सुधारणा आणतो अध्यक्ष महाराज आणि आपल्याला जे काही आत्ता व्यवस्था दुरुस्त करायची आहे याच्यामध्ये मग आपलं धर्मदाय आयुक्त असेल आपलं दिवाणी न्यायाधीश कनिष्ठ स्तरपदाचे असतील तर आपल्याला क्वालिटी आपल्याला मिळत असेल आणि क्वालिटी आपल्याला फायद्याची होत असेल तर का नाही घेतली पाहिजे अध्यक्ष महाराज आपल्याला आता शून्यावर यायचं आहे का ह्या हे जग आता स्पर्धेचं झालं आहे अध्यक्ष महाराज आणि जग स्पर्धेचं झालं असेल अरे सुधीर भाऊ मग बघापासून झाकताय की शून्यावर का आणताय तर तुम्ही कशाला जिद्द करताय मंत्री महोदय नाहीतर अध्यक्ष महाराज आमचं तुम्हाला बिल मंजूर करून घ्यायचं तर याला मतात चाकावं लागेल ला अध्यक्ष महाराज या एकदा सेन्स घेऊन टाका सभागृह ठीक आहे चला या का इसके ऊपर विरोध आ रहा है रूलिंग और ऑपोजिशन का एक मत है मेरा ये आपके माध्यम से सरकार को निवेदन है की ये बिल जॉईंट पार्लमेंट्री कमिटी को अध्यक्ष महोदय ये बिल जॉईंट कमेटी कमिटी भेजिए और दूसरे राज्य में क्या हो रहा है उसका पूरा ले बिल को वापस लाया जाए नहीं चला मंत्री महोदय उत्तर काय अध्यक्ष महोदय मी वारंवार आपल्याला आणि सभागृहाला हे बाब नम्रपणे नमूद करत आहो की या संदर्भामध्ये सन्मान्य सदस्य सुधीर भाऊ यांनी जी सूचना दिलेली आहे त्या सूचनेचा विचार निश्चितपणे सकारात्मकरीत्या करण्यात येईल परंतु आजच्या तारखेला आपण सिमिलर निकष ठेवलेले आहे आणि सुधीर भाऊ यांनी जी आता आता माझ्याकडे असलेल्या माहितीनुसार स्पर्धा परीक्षेमध्ये टक्केवारीची अट नसते आणि जर ही असेल तर या संदर्भामध्ये तपासून उचित कारवाई करण्यात येईल परंतु सर्वोच्च न्यायालयाच्या आदेशानुसार किमान हे बिल आपण सभागृहाने मंजूर करावं असं मी सभागृहाला विनंती करतो ठीक आहे चला अध्यक्ष महोदय सन्मान्य सदस्य योगेश सारगर यांनी देखील सांगितलेलं आहे स्पर्धा परीक्षेत अट नसते कारण कुणी बसू शकतो आता इथे तीन वर्षाचा प्रॅक्टिसचा क्रायटेरिया आहे पूर्वी मुळात पंचावन्न टक्क्याची अट होती त्यामुळे स्पर्धा परीक्षा अट नसते म्हणून इथली सगळ्या अटी काढा असा अर्थ त्याचा होत नाही त्यामुळे पंचावन्न टक्के हा बेसिक क्रायटेरिया पाहिजे अध्यक्ष महोदय आता इंजिनिअरिंगला प्रवेश देतानाही पन्नास टक्क्याची अट आहेच आपल्याकडे त्यामुळे पन्नास टक्क्याच्या खालचा एकोणपन्नास टक्के असेल तर त्याला घेत नाहीत तसं हे पंचावन्न टक्के हा बेस ठरवलेला आहे माझी पुन्हा आपल्याला विनंती आपणही ॲडव्होकेट आहात वकिली केलेली आहे बॅरिस्टर आहात माझी विनंती आहे की तुम्ही यांना चाप लावा नाही तर अध्यक्ष मोदी हो दोन्ही बाजूचं बहुसंख्यांचं भातकळकर साहेब सोडले तर बाकीच्या कुणाचा त्या विधेयकाला पाठिंबा दिसत नाही आणि त्यामुळे अध्यक्ष महोदय हे बिल आज थांबवा हे बिल आज सांभा आणि उद्या विचारांती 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 हे मांडा हे विचारांती मांडावं अशी आमची विनंती आहे तर परत सुप्रीम कोर्टात याचिका होऊन परत तो त्या संदर्भामध्ये निर्णय होऊ शकते म्हणून आम्ही आपण तिन्ही पदासाठी सेम निकष ठेवलेले आहे आणि म्हणून मंत्री महोदय मी परत आपल्याला तेच विचारतोय की सुप्रीम कोर्ट मध्ये या संदर्भात याचिका होऊन सुप्रीम कोर्टाने ही समानता ठेवा असा कोणताही आदेश केलेला आहे का मान्य अध्यक्ष महोदय बसा बसा मला मिळालं उत्तर बसा तुम्ही मान्य अध्यक्ष महोदय प्रस्तावित बिला संदर्भाने काही संभ्रम सदस्याच्या मनात आहेत दोन्ही बाजूने माझी विनंती आपल्याला आहे की या बिलावर खूप काही अडथळा चर्चा न करता मान्य मुख्यमंत्री उद्या सभागृहात राहतील या बिलाबद्दल जे काही संभ्रम आहे मान्य मुख्यमंत्री चर्चा करतील आणि मला वाटतं की आज ऐवजी उद्या या बिलाला आपण हे ऑनलाईक ठेवावं अशी विनंती आपल्याला आहे ठीक आहे